10:30. तर चला आता चालू ह्यांना घेऊन.
आम्हाला थांबलं तर 8 दिवस थांबलं तरी.
दे इकडे, ये इकडे, चल. कुठे आहे ती? झोप नको हा आता, डोकले हाणतो या <laughs> म्हणून थांबलो या. हा मग उठ. राधो, काय करताय? ते मामाचं घर दाखवतो. अण्णा, बरं आहे का? आजी म्हणते ऐकू येत नाही अण्णाला. इकडे बघा काय केलंय. इकडे बघा जुळून हे तीन हे असं घर आहे इकडं. नाही जेवलो, हा जेवलो. इकडं पसारा टाकला इकडं, हे असंच आहे. हे तुमची खोली आहे अण्णाची. शर्ट बघितले का? यो शर्ट अण्णाचे बघितले का? हे असं असा परिसर आहे, बघितले का? गावाकडे आलोय तर मामाच्या पोराला घेऊन आलो. ते टेंभुर्णी ते करमाळा रोड आहे. तर असं मस्तबाई जत्रा हॉटेल आहे. तर आम्ही दोघं जेवाय आलो आता. इथं बैठक आहे बसायचे, चला इथं बसतो. तर मसोबाई जत्रा ह्याला असं मटण, भाकरी, सूप असं देतात. आलोय आम्ही दोघं जेवाय. पोटभर जेवण. हे बघा इकडं रशी दिली, इकडं सूप दिलंय. असलं भारी खतरनाक सूप आहे ना, डेंजर आहे. काय होतं दादा?
एक नंबर.
मस्त आहे ना?
First class.
अरे कोडो तुला भेटायला खिकडं. हा टोळीवाले तरी बरी किर. कुठे दारावून आला काय?
मग काय लागा?
की हा.
ह्यांनीच एकट्याने लग्न केलंय, आपण काय बिन लग्नाचाच आहे.
आम्हाला लेकर बाळ आहे ती, आम्ही लग्न केलंय. हा?
काय?
हे कोणाचं संत तो दुकान टाकलं काय? आईला सका आलो तुला भेटायला खास.
तू फोन उचला ना, बीजी.
आता बराच उशीर झाला, मित्राला भेटलो, आता निघाले बघा घरी. आणि आता आम्ही ब्रश घेतले दोन, आम्हाला दात घासायला. दाखव आजीसाठी काय घेतलं. काजू घेतलं, दोन घेतलं होतं, म्हणलं एकच घ्या.
चला. हो का, संध्याकाळ झाले ते मामा मामी आले नाही, मी वाट बघून चाललोय. जाऊ का आजी? मी जातो. बघितलं कसा बेत चालू आहे समध्यांचा.
थोडीशी कापली की.
काय केलंय, काय केलंय या?
लागले आहे तिला चांगलं. दोनदा तिला पट्टी करायला लावली आता चौथी दिवशी हॉस्पिटलला.
लय टेस्ट केली पुरीने बिर्याणी, काय सांगू तुम्हाला.
अहो मला ताट येते का नाही आमच्या दोघीला? कुठं ताट संपली का? अरे देवा.
देखील का हिला?
नको नको, तुमचं खावा.
खा की.
ताई, ताट पास करावं इकडं. ओ नको, खावा ना.
खा. 1 2 3 4 5 6 7, ए वर बघ, 7, इकडं 8 8, इकडं 9 10.
थोडं चुकून घ्यायला बघितलं, खावा म्हणताय आता.
आता घरी आलो, समजे जेवण करता. आम्ही दोघं जेवण करून आलो. आता जोडदार आहे हेंडे तात्या म्हणून, तर त्याकडे मी चाललो आहे. तर त्याने बोलवलं आहे तिकडं मुक्कामाला, मी तिकडं चाललो आहे. तर उद्या सकाळला दादू, दीपाली आणि त्याचा मुलगा आम्ही बारामतीला जाणार आहे. येणार ना माझ्याबरोबर? येणार आहे दादू उद्या बारामतीत. दादू मुक्कामाला असेल. तर चला आता मी निघालो इथून. मामा मामी काय अजून आले नाही. सर्वांच्या गाठी बिटी पडल्या दिवाळी निमित्ताने तरी छान वाटलं. समधी गोळ्या मिळाली मस्त पैकी. <laughs> चला. कसली गाडी, कसली गाडी आहे म्हणायचं?
मालगाडी.
पॅकिंगच आहे सारखा. मला एक फोटो काढायचा आहे. कसला काढतो बघ, कसं आहे वातावरण बाहेरचं. लय दिवसात आलो मी इकडं. हे जुनं आमचं रेल्वे स्टेशन आहे गावाकडलं.
काय चाललंय काय नाही बघा.
कुठे महावीर खायला का? दत्तबा कुठे? घरी होय. कोणाला सोडवाय आलोय? नाही, आम्ही असंच जेवण वगैरे केली गावा इकडं, म्हणलं चला बसून यावं. होय, बसल्यात का तिकडं?
तिकडे पलीकडे. हां.
कुठं? काकी बरी आहे का? असं चल. अरे आ घरी आता बघू. ती पाठी लावली बघितले बाहेर. तर गुड मॉर्निंग. तर उठलोय आता. एक रात्री तुम्हाला सांगतो, मामाच्या घरी काय थांबलो नाही, त्या असल्या गोंधळात लई कसं तरी होईल म्हणून सर मित्राकडे आलोय, निवांत झोपलो बघा. असं बघितलं. दे नाव सांग तुझं.
श्रेया.
हा?
श्रेया.
श्रेयश. डान्स भारी करते ना तू? हा? राधूचा डान्स बघते का? बघते.
चला आता फ्रेश होतो, आता जायचंय आम्हाला, लय लांब जायचंय नाही रे तात्या.
करमाळ्याला चाललो मित्रांनो.
चला जीवर मध्ये आलो मित्रांनो, लय फिरलो आता. मित्र निघाला तिकडे, आता मी ऋषीला घेऊन चाललोय. ऋषीला ते तुम्हाला सांगतो ह्याला बारक्याला ह्यांना कसं काय बरं आहे का मग?
बरं आहे.
बरं आहे ना? ऋषीचं मामा, आमच्या मामीचे मोठे भाऊ सचिन भाऊ.
बाया, माझं पोरगं पुढं कसं बसायचं तुमची गाडी?
मामी जाऊ का?
गाडी आमची.
चालवली आता हिला तिकडच बारामती काय ऐ गाडीकडे बघ ना, बारामती डायरेक्ट हिला आता सोडत नाही, चालवली आता.
गाडी. जेव्हा नाही त्यांच्या घरी नेऊन सोडा.
2-4 दिवस आता तिकडे सोडत नाही. अयो हो, चिवडा.
मला व्हिडिओ काढायला आवडत नाही, त्यामुळे नको म्हणते.
होय, तर चला आता चालू ह्याला घेऊन.
आम्हाला थांबलं तर 8 दिवस थांबलं तरी.
दे इकडे, ये इकडे, चल. कुठे आहे ती? झोप नको हा आता, डोकले हाणतो या म्हणून थांबलोय. हा मग उठला का? उठला, नीट धरून बसा त्याला. हा, चला आता डायरेक्ट कुठं? इंदापूर घरी.
कॉलेजला जाऊ ना अजून.
चल बस, घे त्याला आज्यात बॅग घ्या, जमते का? तुला अवघडलं की सांग बरं का गाडी थांबवायला.
चला बसा.
हा, बस चल बघा कसं वातावरण आहे बघितलं का? कसं पाणी आहे इकडं, पाणी माग पाणी मिक्सर पूल म्हणतात, मिक्सर पूल. का नाही? गाडी बसून आम्हाला कटाळा आला बघा मित्रांनो. प्रियंका आम्ही जरूर इथं खातो. आम्ही घेतले बघा बदाम शेक, याने घेतलाय काय घेतले तो फालुदा, त्याला घेतला आईस्क्रीम. फुल रोड वाहतोय. यायचं का बारामतीला? तर फायनली तर मामाच्या मुलीला सोडलंय, पाहुण्याला साडूभाऊला बोलवलं घ्यायला. पण मला अर्जंट जायचंय पुढं. मी काय घरी चल म्हणते, पण नेक्स्ट टाइम येईन प्रियंकाला घेऊन हा.
नक्की या.
चला पाहुण्याला बोलवलं, पाहुणे इथं इथंच राहायला आहे पुढं ह्या नारळा झाडाच्या पुढं आतमध्ये रस्ता आणि ते म्हणलं चिखल पाणी नको गाडी फसाय, परत येतो निवांत. बारामतीत आलोय बघा इकडं राजवाडा हॉटेलला. मस्त बाई बाजरे भाकरे मटण असं घेतलंय, जेवण करतोय आता.
मैं बहुत मांगा, अखिल भी
ड्राय फ्रूट्स घेतलंय पोरांसाठी. वडापावपेक्षा असलं बरं. 1 लिटर आपलं 300 रुपये लिटर आहे. बारामतीत आलं. ग्लास पण द्या काका. राधो, काय करताय?
काय नेमकं ह्याच्यात खरं?
Dry fruits.
Dry fruit रबडी ना?
हा. कोण? बर.